आता हो, मी कसं होतं, ह्या पिक्चरचं शूटिंगचा अनुभव फिनॉमिनल होता. आम्ही महाबळेश्वरला गेलो, एका शेड्यूलमध्ये करायचं ठरलं तिकडे, आणि आम्हाला एक लोकेशन सापडलं, सुंदर एक घर. श्रेयसचं जे घर दाखवायचं होतं, अप्रतिम असं दरीत घर होतं. मग आम्ही ते घेतलं, पण तिकडे त्या घरामध्ये 4 बेडरूम होते आणि बाहेर एक त्याचं आउट हाऊस होतं, इकडे 7 बेडरूम, म्हणजे जवळजवळ अर्ध युनिट तिकडेच राहिलेलं. आणि श्रेयसची जी मी बेडरूम केलेली पिक्चरमध्ये, ती माझी बेडरूम होती. त्यामुळे खूप गंमत होती. सकाळी मी नॉर्मली कसं असतं, तर तयारी करायची आहे, चला उठा सकाळी. मी आपलं सकाळीच त्यांना सांगायचो की तुमची तयारी झाली की मला उठवा, मी इथेच आहे. त्यामुळे ती जी एक गंमत होती ना सिनेमा करताना, कुठेच जायचं नव्हतं, उठायचं आणि शूटिंग करायचं होतं. कित्येक वेळा असं लेट उठलो, घाई घाईत, शॉट रेडी आहे, हो हो, तो शॉट घेऊन आल्यानंतर मी आंघोळ केलेली आहे, म्हणजे दुसरा शॉट होईपर्यंत मग वेळ मिळायचा ना. त्यामुळे that was fun. आणि सगळे म्हणजे पॅकअप नंतर पण सगळे छान एकत्र जेव्हा श्रेयसला आम्ही फक्त दुसरीकडे, म्हणजे ते पण जवळच होता तो, पण तो पण बऱ्याच वेळा सगळं रात्री जेवण झाल्यावरच जायचं तिकडे किंवा डबा तिथे जायचा इथून. पण तो जो एक एलिमेंट होता त्याच्यात, आणि ते हाईटवर होतं, ते एक फक्त जरासं त्याच्यात काही हे होतं ते की कधी ढग यायचे, शॉट चालू आहे, चला रेडी टेक ऍक्शन म्हटलं जे ढग यायचे तांबारे, ते ढग जाईपर्यंत मग कित्येक वेळा, म्हणजे त्यांचा जो हा लग्नाचा सीन होता ना, तो आम्ही किती वेळ करत होतो, चला शॉट रेडी, आले ढग. It was unreal. म्हणजे हार ह्यांनी गौरीच्या गळ्यात घालायचा का त्याच्या वडिलांच्या घरात घालायचा, इतकं होतं ते. ती एक धमाल होती आणि मजा होती. सुहासताईंची जी बेडरूम आम्ही सिनेमात दाखवली, ती सुहासताईंची बेडरूम होती पॅकअप नंतर. त्यांना तर काहीच प्रॉब्लेम होती, कुठं आणि चला शॉट रेडी. ती एक ह्या सिनेमासाठी ना खूप एक पॉझिटिव्ह गोष्ट. आणि it was म्हणजे ह्या पिक्चरचं शूटिंग इतकं ब्युटिफुल झालं, वेदर चांगलं, छान ठिकाणी राहिलो होतो आणि गरम नाही, काही नाही, फार प्रवास करायचा नाहीये. आणि तू हा पण वेगळा राहिला, हा वा जॉटमध्ये ह्याचं सकाळी, हा सकाळी दिसायचा चालत किती किलोमीटर चालायचं सुरू, 7 किलोमीटर. हा, त्यामुळे पण it was family. म्हणजे एकतर आम्ही तसं, आणि बरं माझ्याकडे कसं युनिट पण माझं, म्हणजे माझ्याकडे 91चा माझा एक लाईट ऑपरेट करायचा मुलगा, तो आज माझ्याकडे असिस्टंट आहे. असिस्टंट म्हणजे तो आज सगळंच करतो, त्याला एडिटही जमतं, त्याला सगळं पोस्ट प्रोडक्शनही जमतं. त्यामुळे माझ्याकडे बेसिकली सगळे, माझा एकेकाळी ड्रायव्हर होता, तो माझा आर्ट डिरेक्टर आहे.
आणि तो फक्त माझा नाही, तो खूप पिक्चर केले त्याने, हॉलिवूड पिक्चर पण केलाय. त्यामुळे I have not done him a favour, त्याच्यात होतं ते त्याला फक्त मी. त्यामुळे ही सगळं युनिट माझं मला वाटतं किती वर्षापासून माझ्याबरोबर आहे, त्यामुळे it's family. आणि ह्या पिक्चरच्या निमित्ताने आम्हाला एकत्र राहता आलं. नाही तर शूटिंगला काय असतं, हे युनिट तिकडे राहतो, तो तिथे राहतो, फक्त शूटिंगसाठी भेटतो. इथे म्हणजे पॅकअप नंतर आम्ही एकत्र असायचो. तेव्हा ती गंमत I think beyond imagination.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.